स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी.
उन्हातानातून फिरून ही गाय आपल्या वासराला दूध देते बघा.
आई आपल्या बाळाला जन्म देते, बोलायला शिकवते, चालायला शिकवते. आई आपल्या बाळाला जीवन कसं जगायचं हे शिकवते. आई बाळाला.
हे बघ
इकडे ये, गोड आहे इकडे ये. ये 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 बघ.
हे ना
हम्म.
गाववाल्यानू, काजू भाजूक येवा, काजू भाजू, काजी भाजूक येवा.
लांबून काढ, लांबून काढ. ते बरोबर दिसायला पाहिजे ना तो महाराज.
दिस
काजूंना चांगला
तिकडून घे, तिकडून घे, एका बाजून नको घे.
व्हिडिओ काढते.
म्हणजे एवढे जण जेवतात
हा?
काजू, एवढे जण का?
एवढ्या आणलेल्या आयसून विकला काजू.
मटकेभर काजू, मटकेभर काजू. तुला काजू देणार मच्छीला, मच्छीला मी
हे जावा तिकडे खेळायला जावा. ए चला सेजा नाही.
आम्ही तर बघतो.
हो ए ए ए तुम्हाला काय नाही, चला तिकडं.
चला चला ए, नाही काय नाही बोलायचं, चला.
सेजा तुझा नाही तर ती लोक जाणार नाहीत.
ये जा. ए, तुला काय माझ्या पाठवून
पळव ना, पळव पळव पळव.
फटाके फुटतात.
हम्म.
काय होताय बघ.
माझं पाडवलं तेवढं चांगलं होतं मला जाऊन.
मसाला करपले वाटतं रे थोडं. नाही नाही बरोबर. या बघा कशा काजू भाजल्या आहेत आमच्या जांबी, काळ्या कुळकुळीत झाल्या आहेत एकदम. करपले वाटतं ना, करपले.
आपल्या बॉलिंगला बॉलिंग ना.
हो सर्व भाजू काकी काकी की थोडा ठेवू नंतर का?
सगळ्या भाजा.
भाजतो अजून अजून थोडी मेहनत करायला लागेल. मस्त छान भाजले आहेत काजू, खाताना खूप मस्त वाटत आहेत बघा, पांढरे शुभ्र.